येण्याची कृपा करा.
या ठिकाणी
गोविंदराव कोंडबारा
या ठिकाणी एक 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 मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट. या ठिकाणी सन्माननीय बच्चूभाऊंच्या हस्ते या ठिकाणी जय रयतेचे राजे कुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे.
कोंडबारा
सर्वांना विनंती आहे की आपण बसून घ्यायचं आहे. सर्वांना विनंती आहे की आपण खाली बसून घ्यायचं आहे. जे काही बाजूला थांबलेले आहेत त्यांनाही विनंती आहे की आपण समोर येऊन बसायचं आहे. सर्वांना विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. तुकोबामुळे शिवाने स्वराज्य गाठले, तुकोबामुळे शिवबाने स्वराज्य गाठले, पेरणीने शिवबाच्या ज्योतीने ज्ञान वाटले, फुलेंच्या विचारांना दिली. नक्की विधानभवनामध्ये गाजवणारा नेता हा बच्चू कडू आहे. त्या कारणे सर्वांना विनंती आहे की आपण कृपया खाली येऊन बसून घ्यायचं आहे. आजूबाजूला थांबलेले जे कृपया आपण समोर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. बच्चू भाऊंचं आगमन या मंचावर झालेलं आहे. राजांच्या प्रतिमेला पुष्पहार करून या हक्क यात्रेला प्रारंभ या ठिकाणी झालेला आहे. झाडाखाली जे काही थांबले आहेत कृपया विनंती आहे की आपण शेतकरी.
गट असेल त्या चार पाच गटातही तो आहे. शेतकरी असा आहे का जसा देव सगळा, जिसकी संख्या ज्यादा है उसका आवाज बड़ा है, वही अगर मरता है तो खबरदार हम अभी जिंदा है, हम अभी जिंदा है, मार के ठोक डालेंगे साले को. तो घ्यासाठी आमच्यासोबत सरकार कसं वागतं ते सांगण्यासाठी तुम्ही बच्चू कडू इकडे उभा राहते म्हणून मला काही गरज नाही आहे. आम्ही पाहतो विधानसभेत जरी बच्चू कडू पडला असेल तरी ग्रामसभेतून विधानसभा नाही आहे. गजानन ठाकरे असेल, हिमायतनगरचे आमचे बाळू ढोरे असेल, दीपक सूर्यवंशी असेल, विठ्ठलजी देशमुख असेल, आमचे अनिल कदम असेल, आमचे अनिलजी ठाकूर जे नवीन करते. खरं तर मुळात हे कार्यकर्त्याचे नाव मी घेत नाही, पण कधी कधी आम्हाला खूप म्हणतं आमचं थोडंसं नाव घ्या, यांनी नाही म्हटलं पण लोकांना बरं वाटतं. पण जे खरे मेहनत घेतं बिचारे ते मागं पडू नये. आणि नावासाठी तर तानाजी मेला नाही, बाजीप्रभू पण नावासाठी लढला नाही. छत्रपती राजांना साडेतीनशे किल्ले निर्माण केले, एका किल्ल्यावर छत्रपतीचं नाव नाही. वो दिल में होना चाहिए, नाम लिखने से क्या होता है. आणि म्हणून मित्र ही लढाई तुमच्या सोलापूर आहे, हिंगोली, गोंदिया, भंडारा आणि यवतमाळ हे झालेले आहे आणि प्रचंड प्रतिसाद आहे. लोकांच्या लुटीचं तंत्र आम्ही लोकांना सांगतो कसं लुटल्या जातं. तर अकरा टक्के आयात कर कापसावर कमी केल्यामुळं किती लाख गाठी आमच्या देशात येऊन पडणार, त्याचे परिणाम शेतकऱ्यावर कसे होईल. आज चौतीसशे रुपये सोयाबीनचे भाव आहे, पंधरा दिवसांना सोयाबीन हाती येईल, तर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये भावानं किती सोयाबीन खरेदी करणार, किती खरेदी केंद्र तुम्ही उभे करणार आहे, काही ताळमेळ नाही. काल मी पणन मंत्र पणन सचिवाशी बोललो तो म्हणे अजून काही त्याचं आमचं आखणीच झाली नाही. हे माझ्या शेतकऱ्याला तुम्ही काय मराच्या दारावर सोडणार नाही. एका इकडे नैसर्गिक आपत्तीनं शेतकरी मरतो आहे, चौफेर आम्ही पाहतोय कुठलेही पंचनामे नाही, काही नाही, कुठली मदत नाही.
त्याबाबत कुठल्याही प्रकारचा शासन निर्णय अजूनपर्यंत काढलेला नाही आणि मग असा वा वाऱ्यावर सोडून चालणार नाही. आम्ही सांगितलं का सोयाबीनचं खरेदी केंद्र, कारण आत्ता पहिल्यांदा आमचं सोयाबीन हाती येतं, दिवाळीच्या आत ते हाती येईल. दिवाळीच्या आत किती केंद्र सुरू करणार प्रत्येक जिल्ह्यात, किती सोयाबीन खरेदी करणार आहे, त्याचं स्पष्टीकरण सरकारनं दिलं नाही तर प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्री आणि कलेक्टरच्या घरावर आम्ही सोयाबीनचं कुटार घेऊन जाऊ, आम्ही ते सगळा बंदोबस्त करू. आणि कर्जमुक्तीच्या बाबतीत आणि हमी भाव, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर जी एसमधून, याच्यासाठी अठ्ठावीस तारखेला नागपूरला बुट्टेबोरीला लाखो शेतकरी एकत्र होऊन आंदोलन करणार. सहस्त्रकुंडाच्या बाबतीत मी मगा बोललो का तुम्ही एवढी जर नद अशी समान असेल, तुम्ही नद पाहिली असेल, ते आत्ताच आम्ही पाहतो शेतीला टेकलेली आहे आणि त्याचं थोडं जरी पाणी आलं तर त्या आजूबाजूनं किमान एक एक किलोमीटरचा त्याचा परिणाम त्याच्यावर होतं. त्या बाबतीत सगळ्या गोष्टी, एकतर काय आहे कायदा काय आहे, दोन हजार तेराचा कायदा असा म्हणतं, पुनर्वसन भूसंपादन पुनर्वसन कायदा असा म्हणतं का सत्तर टक्के सहमतीशिवाय कुठलाही सार्वजनिक प्रकल्प तुम्हाला सुरू करता येणार. मग त्याचं तुम्ही निकष पाळणार का नाही पाळणार, या सगळ्या संदर्भात कसा प्रकल्प होणार आहे, किती पाणी थांबणार आहे, त्याचं काय खोलीकरण करणार का नदीचं, या सगळ्या संदर्भात तुम्ही स्पष्टीकरण द्यायला पाहिजे, माहिती द्यायला पाहिजे. आणि हे जर देत नसेल आणि जर प्रकल्प सुरू केला तर त्या प्रकल्पातलं जमीन तर सोडा, फळाय उचलू देणार नाही आम्ही.
आपली अ, शेतमजूर स- शेतकरी अ, हक्क या- आपलं यात्रा सुरू आहे. आज तुम्ही NANDED जिल्ह्यात आला, काय सांगाल?
आज NANDED आहे, उद्या सोलापूर आहे, हिंगोली, गोंदिया, भंडारा आणि यवतमाळ हे झालेले आहे आणि प्रचंड प्रतिसाद आहे. लोकांच्या लुटीचं तंत्र आम्ही लोकांना सांगतो कसं लुटल्या जातं. तर अकरा टक्के आयात कर कापसावर कमी केल्यामुळं किती लाख गाठी आमच्या देशात येऊन पडणार, त्याचे परिणाम शेतकऱ्यावर कसे होईल. आज चौतीसशे रुपये सोयाबीनचे भाव आहे, पंधरा दिवसांना सोयाबीन हाती येईल तर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये भावानं किती सोयाबीन खरेदी करणार, किती खरेदी केंद्र तुम्ही उभे करणार आहे, काही ताळमेळ नाही. काल मी पणन मंत्री पणन सचिवाशी बोललो तो म्हणे अजून काही त्याचं आमचं आखणीच झाली नाही. त्या माझ्या शेतकऱ्याला तुम्ही काय मराच्या दारावर सोडणार आहे? एका इकडे नैसर्गिक आपत्तीनं शेतकरी मरतो आहे, चौफेर आम्ही पाहतोय कुठलेही पंचनामे नाही, काही नाही, कुठलीही मदत नाही, त्याबाबत कुठल्याही प्रकारचा शासन निर्णय अजूनपर्यंत काढलेला नाही. आणि मग असा वा वाऱ्यावर सोडून चालणार नाही. आम्ही सांगितलं का सोयाबीनचं खरेदी केंद्र, कारण आत्ता पहिल्यांदा आमचं सोयाबीन हाती येतं, दिवाळीच्या आत ते हाती येईल. दिवाळीच्या आत किती केंद्र सुरू करणार प्रत्येक जिल्ह्यात, किती सोयाबीन खरेदी करणार आहे, त्याचं स्पष्टीकरण सरकारनं दिलं नाही तर प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्री आणि कलेक्टरच्या घरावर आम्ही सोयाबीनचं कुटार घेऊन जाऊ, आम्ही ते सगळा बंदोबस्त करू. आणि कर्जमुक्तीच्या बाबतीत आणि हमी भाव, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर जी एसमधून, याच्यासाठी अठ्ठावीस तारखेला नागपूरला बुट्टेबोरीला लाखो शेतकरी एकत्र होऊन आंदोलन करणार.
काम अ,
पगारवाढ काही आहे साहेब?
या सगळ्या गावकऱ्यांचा विरोध आहे.
सहस्त्रकुंडाच्या बाबतीत मी मगा बोललो का तुम्ही एवढी जर नद अशी सवान असेल, तुम्ही नद पाहिली असेल, ते आत्ताच आम्ही पाहतो शेतीला टेकलेली आहे आणि त्याचं थोडं जरी पाणी आलं तर त्या आजूबाजूनं किमान एक एक किलोमीटरचा त्याचा परिणाम त्याच्यावर होतं. त्या बाबतीत सगळ्या गोष्टी, एकतर काय आहे, कायदा काय आहे, दोन हजार तेराचा कायदा असा म्हणतं, पुनर्वसन भूसंपादन पुनर्वसन कायदा असा म्हणतं का सत्तर टक्के सहमतीशिवाय कुठलाही सार्वजनिक प्रकल्प तुम्हाला सुरू करता येणार नाही. मग त्याचं तुम्ही निकष पाळणार का नाही पाळणार, या सगळ्या संदर्भात कसा प्रकल्प होणार आहे, किती पाणी थांबणार आहे, त्याचं काय खोलीकरण करणार का नदीचं, या सगळ्या संदर्भात तुम्ही स्पष्टीकरण द्यायला पाहिजे, माहिती द्यायला पाहिजे. आणि हे जर देत नसल आणि जर प्रकल्प सुरू केला तर त्या प्रकल्पातलं जमीन तर सोडा, खळाय उचलू देणार नाही आम्ही.
हो, आपण म्हणता ही लढाई जातीची नाही पैशाची आहे, मात्र आपण जर राज्यात बघितलं तर आरक्षणाच्या मुद्द्यावरून जातीभेद पाहायला मिळतो, सामाजिक सलोखा जे ग्रामीण भागात बिघडलेला पाहायला मिळतो.
मला वाटते लोकांना आवाहन करायचं आहे का प्रत्येकानं जातीच्या मेळाव्यात जा, जातीच्या प्रश्नासाठी तुम्ही लढा, पण गावागावात भानगडी उभे करू नका. नेत्यांना आपली पोळी शेकवायची असेल तर त्याच्या मागं आपलं बलिदान गेलं नाही पाहिजे. पहिले शेतकरी आमचा हिंदू मुसलमानमध्ये मेला, आता जाती जाती मेलेमध्ये मेला, तर शेतकरी म्हणून लढणार कधी आम्ही? आम्हाला शेतकरी म्हणून लढता आलं पाहिजे. आरक्षणानं सगळेच प्रश्न मिटणार नाही, फक्त नोकरी किंवा शिक्षणाबाबत आम्ही राहू. पण माझं असं मत आहे का एका गावात जास्तीत जास्त आतापर्यंत पंच्याहत्तर वर्षाच्या काळामध्ये दहा पंधरा पोरं नोकरीवर लागले असेल, पण माझ्या शेतीमाला जर पंधरा ते वीस हजार रुपये भाव भेटला कापसाले, सोयाबीनला भाव भेटला, तर अख्खं गाव सुखी होण्याची ताकद आहे. शेतीच्या प्रश्नामध्ये खऱ्या अर्थानं अर्थकारण दबलेलं आहे आणि ते अर्थकारणापासूनच दूर राहावं असे सरकारचे नेहमीचे षडयंत्र असते.
हो, खरं तर तुम्ही सत्तेचा भाग राहिलात, मात्र आता शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरलात, केस वाढलेत, दाढी वाढलेत, ॲक्शन मोडमध्ये दिसतात.
केस वाढले आणि दाढी वाढल्यानं ॲक्शन मोडमध्ये येते असं काही नाही आहे, कारण आमचा शेतकरी रोज मरतं, दहा ते पंधरा शेतकऱ्याच्या रोज आत्महत्या होतंय, त्या काही लहान गोष्ट नाही आहे. तुमच्या परभणीतला सती सचिन जाधव चौतीस वर्षाचा मरण पावला, त्याच्या पत्नीनं आत्महत्या केली. काल दोन आत्महत्या आमच्या कानावर आल्या, एक दीपक ठाकूर म्हणून मेला, महाजन म्हणून आता आत्महत्या केली. तरुण पोरं मरत असेल तर ॲक्शनमध्ये येऊच ना, ॲक्शन मोडमध्ये आम्ही येणारच आहोत, त्याच्यानंतर काही विषय नाही आहे.
भाऊ भाऊ तुम्ही आताच म्हणाले की सतरा हजार अमेरिकेतून आयात केले जाते कापसाचे.
सतरा हजार रुपये क्विंटलच्या भावानं अमेरिकेतला कापूस खरेदी केला आणि आमचा कापूस जर सहा ते सात हजार रुपये भावानं विकत घेतला जात असेल तर हे मोठ्या प्रकारची गंभीर बाब आहे. आम्हाला पंधरा हजार रुपये भाव द्या आमच्या कापसाले, अकरा हजार भावाची शिफारस केलीच ना, मग केंद्रानं आठ हजार एकशे दहा रुपये का जाहीर केले? पंधरा टक्क्यानं अकरा हजार भेटायला पाहिजे आणि पंधरा टक्क्याच्या नफ्यानं कोणी जगतं हो या देशात, कोण जगतंय?
भाऊ, हिंदी हिंदी प्रश्न आहे याच्यामध्ये. जलविद्युत.